मित्रांनो, गेल्या दोन ते तीन दिव तीन दिवसापासून आपण पीक विम्यासंदर्भात वेगवेगळ्या प्रकारच्या अपडेट घेत आहोत. मित्रांनो, त्यात आपल्याकडे परत एकदा पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. बरेच शेतकरी विचारत आहेत, गडचिरोली जिल्हा, गोंदिया जिल्हा, इतर जिल्ह्यातून शेतकरी विचारत आहेत की बाबा तुम्ही नांदेड, हिंगोली, परभणी व्यतिरिक्त आमच्या जिल्ह्याविषयी थोडीशी माहिती द्या, नाशिक जिल्ह्याविषयी थोडीशी माहिती द्या. तर मित्रांनो, फायनली मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जे अंतिम पैसेवारी वगैरे जाहीर झालेली होती किंवा इतर जे शेतकरी होते ज्यांचे स्टेटस वगैरे चेंज झालेले आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी rajsuryatal, स्वागत आहे Krishiman YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर तुम्हाला जर काही महत्त्वाचे प्रश्न असतील तर डायरेक्टली instagramला मेसेज करून विचारू शकता. instagram I D हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्यात मित्रांनो बरेच शेतकरी म्हणत आहेत की आपल्याला कमेंट करता येत नाहीत वगैरे वगैरे. तर मित्रांनो, आपण जे शेतकरी आपले सबस्क्रायबर्स आहेत अशा शेतकऱ्यांना कमेंट करायचा ऑप्शन ठेवलेला आहे. बाकी जे शेतकरी सबस्क्रायबर वगैरे नाहीत त्यांनी सबस्क्राईब करून एक दिवस वेट करायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला कमेंट करण्याचा चान्स येणार आहे. मित्रांनो, वळूया आपल्या टॉपिककडे. मित्रांनो, बरेच शेतकरी विचारत आहेत की बाबा आम्हाला किती हेक्टरी किती रुपये पीक विमा मिळेल. तर पहिला प्रश्न जे आहे की हेक्टरी किती रुपये पीक विमा मिळेल. तर मित्रांनो, बघायचं झालं तर हेक्टरी जे सतरा हजार पाचशे सतरा हजार रुपये जी चर्चा चालू आहे एक्झॅक्टली तेवढी रक्कम मिळणार का? तर नाही मित्रांनो, तुमच्या महसूल मंडळानुसार, तुमच्या तालुक्यानुसार तुमची जी अंतिम पैसेवारी आलेली आहे त्यानुसार तुमच्या खात्यावर पैसे वितरित होणार आहेत हेक्टरी. म्हणजे जर तुमच्या तालुक्याची म्हणा किंवा तुमच्या मंडळाची म्हणा, जर अंतिम पैसेवारी ही पन्नासच्या जवळपास किंवा पंचेचाळीस ते पन्नासच्या दरम्यान आलेली असेल तर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला हेक्टरी सतरा हजार रुपये वगैरे मिळणार आहेत. तसं काही होणार नाही मित्रांनो. तुम्ही गेल्या वर्षीसारखं सहा हजार तर नाही, परंतु आठ दहा हजार याप्रमाणे धरून चला. ज्या शेतकऱ्यांची जी अंतिम पैसेवारी आलेली आहे चौतीस पैसे वगैरे ज्या जिल्ह्यातील किंवा ज्या तालुक्यातील शेतकऱ्यांची अंतिम पैसेवारी अशा प्रकारची आलेली आहे तर त्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारच्या रकमा दिसून येणार आहेत. त्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारच्या रकमा मिळणार देखील आहेत. तर तुमच्या अंतिम पैसेवारीच्या नुसार तुम्हाला त्या रकमा वितरित होणार आहेत. आता राहिला प्रश्न गडचिरोली जिल्हा, त्यानंतर गोंदिया जिल्हा वगैरे, तर हे शेतकरी म्हणत आहेत बुवा आमच्या पीक विम्याचं काय झालं, आम्हाला पीक विमा कधीपर्यंत वितरित होईल. तर मित्रांनो, तुम्हाला जे पीक विमा वितरित होणार आहे तुमची अजून अंतिम पैसे वगैरे एक्झॅक्ट ते पीक कापणी वगैरे प्रयोग जे आहे तो एक्झॅक्ट कंप्लीट झालेला नाही. त्या कारणास्तव मित्रांनो तुमचे अद्यापही अंतिम पैसेवारी एक्झॅक्ट फिक्स झालेली नाही. जरी तुमच्याकडे माहिती आलेली असेल की बुवा अंतिम पैसेवारी तुमच्या या एवढी एवढी आलेली आहे, तर मित्रांनो ती शंभर म्हणजे एक्झॅक्ट आकडा ते आलेला नाही सध्या तरी. त्यामुळे थोडे दिवस थांबा, तुमचा देखील पीक विम्याचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न जे शेतकऱ्यांना पडलेला आहे की बाबा आता जानेवारी महिन्यात जे गेल्या वर्षी जे पहिला टप्पा दुसरा टप्पा असा पीक विम्याचा होता, तर जानेवारी महिन्यामध्ये एक्झॅक्ट पिक विमा कोणकोणत्या प्रकारे मिळणार आहे. तर मित्रांनो, सध्या आता एकच कंपनी राहिलेली आहे, क्लेम करायचा सुद्धा ऑप्शन नाही. त्या कारणास्तव मित्रांनो आता जे पिक विमा वितरित होईल ते दोन टप्प्यात वितरित होणार आहे. परंतु पहिल्या टप्प्यामध्ये जे शेतकऱ्यांची अंतिम पैसेवारी ठरलेली आहे ज्या जिल्ह्यातील त्या शेतकऱ्यांचं त्यानंतर जसजशी अंतिम पैसेवारी ठरले ठरवल्या जाईल त्या पद्धतीने तुम्हाला रक्कमा वितरित होणार आहेत. तर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्हाला सध्या जर पिक विमा वित आता जे ज्या जिल्ह्यांची अंतिम पैसेवारी जाहीर झालेली आहे तर तुम्हाला एक्झॅक्ट किती रुपये किंवा तुमच्या जिल्ह्याचा पीक विमा क कशा प्रकारे मिळणार आहे. तर मित्रांनो, सोयाबीन पिकाचा सध्या सोयाबीन पिकाची जी अंतिम प पीक पाक कापणी प्रयोग जे आहे ते सोयाबीन पिकाचा पूर्ण झालेला आहे जवळपास नव्याण्णव टक्के. त्या कारणास्तव मित्रांनो सोयाबीन पिकाचा अगोदर तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. तुम्ही जर कापूस, तूर, मूग, उडीद या प्रकारचं जर वाट बघत असाल तर सध्या सोयाबीन आणि मूग, उडीद या पिकाचा तुम्हाला पीक विमा मिळू वीस जानेवारीनंतर मिळणार. जर वीस जानेवारीला आपण सांगितलेलं आहे की वीस जानेवारीपासून स्टेटस बदल होईल किंवा वाटप वगैरे होईल असं सांगितलेलं आहे. तर सध्या सोयाबीन, मूग, उडीद याच पिकाचा पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर कापूस, तूर या पिकाचा आणि जे मका वगैरे पीक आहेत तर त्या पिकाचा पीक विमा सध्या तरी वितरित होणार होण्याचं चान्सेस नाहीत. कारण मित्रांनो सध्या त्याचे पीक कापणी प्रयोग वगैरे किंवा त्या पिकासाठी किती रुपये पीक विमा वितरित करायचा आहे आज एक्झॅक्ट ठरवलेलं गेलेलं नाही. त्या कारणास्तव या पिकाचा पीक विमा तुम्हाला सध्या तरी वितरित होणार नाही. तर मित्रांनो, ही होती छोटीशी माहिती. अजून काही प्रश्न राहिलेले असतील कमेंटमध्ये सांगा किंवा instagramला मेसेज करून सांगा. ते प्रश्नांची उत्तरेसुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.